नमस्कार, Ruchira Recipes (Marathi) मध्ये आपले स्वागत आहे. आज मी मिरची कट करून भाजी बनवणार आहे. त्यासाठी मी हिरव्या मिरच्या स्वच्छ अशा धुवून घेतलेल्या आहेत. त्या मिरच्या कमी तिखटाच्या आहेत, तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. त्यासाठी मी शेंगदाणे भाजून बारीक केलेले कूट घेतलेले आहे, थोडीशी हळद, मीठ, लसूण बारीक तुकडे करून आणि थोडीशी जिरी. मिरची पॅनमध्ये भाजून घ्यायची आहे. कट केलेल्या मिरचीची भाजी लोखंडी तव्यामध्येच केलेली छान लागते, त्यामुळे मी लोखंडी तवा घेतलेला आहे. मिरची थोडीशी भाजायची. एक पळी तेल ओतायचे. लसूण ही मिरची बरोबर भाजायचा आहे. लसूण बारीक पेस्ट करूनही घेऊ शकता. वरून जिरी टाकायची आहे. जिरा पावडर असेल तर तुम्ही टाकू शकता. आणि हळद आणि मीठ. मिरची चांगली भाजलेली आहे. आता वरून शेंगदाण्याचे कूट टाकायचे आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि पाच मिनिट कमी गॅसवर झाकून ठेवायचे आहे. मिरचीची भाजी आपली शिजून तयार आहे. भाकरी चपाती बरोबर खूप छान लागते. दोन ते तीन दिवस तुम्ही खाऊ शकता. फ्रीजमध्ये ठेवून खायची आहे, बाहेर ठेवले तर खराब होते. शेंगदाण्यामुळे भाज्या लवकर खराब होतात.
मिरच्या तिखट असल्या तर तुम्ही वरून लिंबू पिळू शकता. मिरच्या भाजत असतानाच लिंबू पिळायचे आहे. अशा पद्धतीने अवश्य एकदा recipe करून पहा. recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. ही मिरचीची भाजी तुम्ही चपाती, भाकरी, भाताबरोबरही खाऊ शकता. धन्यवाद.